निशा, मी आता खूप दमले. आणतो जरा मला ते बनवलेलं खुरसणीची भाजी आणि भाकरी.
झाली आणि आणली. हे घे, चल आता मस्त सर्व केले मम्मी तुला.
वाव.
इकडे छान आपली भाकरीवरच मी मम्मीला भाजी दिली मस्त. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मंडळी,
आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy Recipe.
Recipe.
तर आज तर मी काल तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये, आम्ही काल त्या रानभाज्या दाखवल्या. तर आज त्याच्यातली एक म्हटलं करू मस्त खुरसणीची भाजी.
हो, आणि त्याच्याबरोबर नागलीची भाकर.
हम्म आजचा मस्त बेत आहे गावाकडचा.
तर तर चला बघू आपण काय काय साहित्य लागतं त्याला ते. ही बघा खुरसणीची भाजी. तुम्हाला वाटत असेल ही आंबाळीची भाजी, पण आंबाळीची भाजी सारखीच सेम दिसते बघा.
हम्म
आपण जी घेतली ती मोठे पाने होते आणि हे खुरसणीचे छोटे पाने येतात. खुरसणी म्हणजे आपण जी चटणी बनवतो ना ती खुरसणी आहे. तर या खुरसणीच्या पाल्याचा जो कवळा कवळा भाग असतो तो काढून घेतात आणि बाजारात विकायला बसतात. तर आम्ही ही निशा काल हरसूलला गेलेली, तर रोडवरती ते लोक बसलेले अशा जुड्या घेऊन. तर ही खुरसणीच्या भाजीची एक जुडी घेतलेली आहे. आता त्याच्यासाठी काय काय लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते आहे. त्याच्यासाठी लागणारा कांदा, लसूण आणि हिरवी मिरची. फक्त जिरा आपल्याला फोडणी देताना टाकायचं आहे. तर पहिल्यांदा ही भाजी काय करायची, धुवून घ्यायची. धुतल्यानंतर ही उकळवायची थोडीशी. उकळल्यानंतर मग मी तुमचा तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते.
हा, ही पाण्यात उकळून घ्यायची आधी.
हो, पाणी उकळायला टाकलेलं आहे मी गॅसवर आणि त्यात ही भाजी टाकायची आपल्याला.
हा, मस्त. आज जे तिकडचे हरसूलचे लोक आहे, आदिवासी लोक, हे खूप खातात ना मम्मी.
हो, रानभाज्या असतात हे वर्षातून एकदा तरी खायला पाहिजे. यातनं जे रोगराई आपले जे असतं शरीरामध्ये ते सगळं काही निघून जातं. आम्ही दरवर्षी एक तरी वस्तू, प्रत्येक वस्तू एक वेळेस तरी खातो. आता करटुले येतील, त्या करटुल्याची भाजी सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, कशी करता, कशी लागते, पातळ करायची का सुकी बनवायची, हे दोन्ही प्रकार तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा ही
हम्म ही दिसते एवढी पण छोट, म्हणजे कमी होऊन जाईल.
एकदम थो हा थोडी होईल ती.
हा, कमी होईल ती. आणि जांभळं पण खाल्ले पाहिजे सगळ्यांनी, जांभळ खा, कारण की ते आपले कधी केस गेले असतील पोटात वगैरे ते सगळं निघून जातात नाही का. कधी काही जेव्हा आपण खाताना किंवा काही जातात तर जांभूळ पण खाल्लंच पाहिजे.
हो मग खाली मी तर खूप खाल्ली यावर्षी जांभळं. आणि बीपी शुगर आल्यांना तर चांगलंच असतं जांभूळ खाणं.
छान असं उकळून घेतोय थोडीशी आणि आपल्याला हिला पिळून घ्यायची नंतर.
थोडी
छान उकळते भाजी, अजून थोडी पाच दहा मिनिटं तरी उकळवायची.
हो ना.
हम्म खुरसणीची भाजी ही गाळून घेतलेली आहे, तर वाफच निघते. तर आता ही थोडीशी पिळून घ्यायची आपल्याला आणि मस्त तव्यावर बनवायची.
बघा, हे आपली भाजी शिजून झाली, पाण्यातनं का गरम पाण्यातनं काढून पिळून पण झाली. त्याच्यासाठी लागणार साहित्य बघा, जिरं, लसूण, कांदा आणि हिरवी मिरची.
कमी साहित्यात.
हां, आणि मी आता तवा ठेवलेला आहे आणि ही मी भाजी तव्यावरच करायची असते.
हम्म. तर तवा ठेवला.
तव्यावर केल्यानंतर टेस्ट येते तिला.
हम्म, मस्त झणझणीत
हां, तर मी आता तेल टाकते,
जिरं टाकलं.
लसूण टाकते, त्या हिरव्या मिरच्या टाकल्या मी, नंतर कांदा टाकते. हा
साधारण हे दोन कांदे घेतलेले.
काय छोटे छोटे कांदे कोणी जास्त पण घेतात चवी चवीसाठी.
हम्म, छान लागतं. हम्म,
आपण कसे तांदूळक्याची भाजी भाजी बनवतो त्याचप्रमाणे ही पण भाजी आहे.
सेम तशी काय अवघड नाही.
हां, कोणी कोणी कांदा जास्त टाकतो, कोणी कमी टाकतो, पण कांदा जास्त टाकल्याने छान चव लागते त्याला. कांदा कसा गोल्डन ब्राऊन झालेला आहे, त्यात आता आपण भाजी टाकूया आपण त्यात.
हम्म, थोडं होऊ द्यायचा.
इतका छान वास येतो त्या खुरसणीच्या भाजीचा बघा ना.
हम्म,
आणि शिजून एकदम थोडी होती झाली बघा ती.
आधी किती दिसत होते.
रानभाज्या कधी पण पावसाळ्यामध्ये एक वेळेस तरी खायला पाहिजे. आता मी चवीनुसार त्याच्यात मीठ टाकते. मीठ आपल्याला याचा अंदाज कळत नाही, त्याच्याकरता थोडंच मीठ टाकते मी, कारण आपल्याला यात सुकी भाजी त्याच्यामुळे कळणार नाही. तर बघा किती सुंदर वाटते.
हम्म, तांदूळ सारखे दिसते मस्त.
हो, तांदूळ वास किती भारी येतो बघ ना.
आणि लगेच अशी केली ना अशी खाल्ली मस्त ना, खाल्ली पाहिजे.
मग गरम गरम खाल्लं त्याच्यावर थोडं.
आणि गरम मस्त आता भाजी झालेली आहे आपली, गॅस बंद केला मी. तर आता इकडे आपण भाकर करायला घेतोय. इकडे तवा ठेवलाय, इकडे मम्मी रेडी आहे भाकर करायला.
तर बघा ज्वारीची भाकर मी करते. बाजरीचं पीठ काही सापडलं नाही मला याचं नागलीचं, तर मी आता आज नागली दळून आणली.
अं, <clears throat> काय विषय झाला, नागलीचं पीठ आहे, तर हे बघा इथे नागलीचं पीठ आहे, पण हे ना खिशीचं जे असतं ना आपलं, आपण खिशी घेतो तर ते त्याची भाकर नाही होणार. मग मम्मी ना आपण मस्त छान ज्वारीचीच भाकर करू म्हटलं, ठीक आहे.
हे मस्त गरम पाण्यात मम्मी भिजवते हे आपलं भाकरी भाकरीचं पीठ. मस्त थापून भाकर मोठ्या मोठ्या करते मम्मी छान. छान ज्वारीचं मळून घ्यायचं, भाकर छान बनते. आता मम्मीचा हाच बेत आहे खायचा मस्त खुरसणीची भाजी आणि ज्वारीची भाकर. आज ना मी नागलीचं पीठ बघते, मस्त आपण नागलीची पण भाकर करू.
आमची ज्वारी इतकी सफेद आहे ना, ही ही मालदांडी ज्वारी आहे, मालदांडी.
ते मालदांडी भाकरीचं आता बघा कशी मम्मी भाकर करते मस्त.
किती पांढरी शुभ्र भाकर बघा. पावसाने ओली झाली, सगळं सर्दी झाली मला, काय करू.
गोल मस्त भाकर तयार. तर आता छान भाकर टाकते याच्यावर. सुंदर अशी मम्मीने भाकर केलेली आहे.
ही भाकर मी केलेली आहे, बघा किती सुंदर झाली. आता लगेच मी याच्यावर अशीच भाजणार आहे, गॅसवर भाजणार नाही, कारण गॅसवर भाजल्यानंतर कुणीकडं कच्ची राहते तर कुणीकडं जळून जाते, त्याच्यामुळे इथंच हिच्यावरच छान भाजल्या जाते ही भाकर. आणि याच्यासाठी सेपरेट आमचा तवा आहे, लोखंडी तवा.
टम्म फुगली.
वाव,
<laughs> छान झाली.
हे बघा.
निशा, मी आता खूप दमले. आणतो जरा मला ते बनवलेलं खुरसणीची भाजी आणि भाकरी.
झाली आणि आणली. हे घे, चल आता मस्त सर्व केले मम्मी तुला.
वाव,
इकडे छान आपली भाकरीवरच मी मम्मीला भाजी दिली मस्त.
आलेला. वाव, भाकर बघा किती सफेद जग आहे. या ज्वारीला मालदांडी म्हणतात. ही फार महाग असते आपल्या गावठी ज्वारीपेक्षा. ही अडुसष्ट रुपये मी किलो घेतलेली आहे आणि दुसरी आपली गावठी घेतली तर ती चाळीस पंचेचाळीस भेटते आणि दा दादर जर घेतली ती पन्नास साठ भेटते. तर ही त्याच्यापेक्षा महाग असते.
टेस्ट.
वास खूप भारी.
ही आहे खुरसणीची भाजी. आता खा मम्मी, घे लोणचं पण घे मम्मी, कांदा घे. <laughs> हा गावाकडचा आयटम म्हणजे सगळ्यांना एक एनर्जी पण मिळते आणि छान खायला पण टेस्ट लागते. मम्मीला भूक लागलीच होती,
कामावरून आले, थकून गेले ना.
तर आता जेवण करते. तर छान आता मम्मीचं मस्त जेवण झालेलं आहे
हो, जेवण झालं, गोळ्या घेतल्या. आता जी खुरसणीची भाजी आम्ही बनवली इतकी सुंदर अप्रतिम झाली. तुम्ही नक्की ट्राय करा. बाजारात कुठेही खुरसणीची भाजी मिळेल, कारण ही रानभाज्या असतात आणि ह्या रानभाज्या फक्त पावसाळ्यातच मिळत असतात. त्याच्यामुळे तुम्ही एकदा तरी ट्राय करा आणि ही भाजी मुलांना, तुम्ही म्हाताऱ्या म्हाताऱ्या सगळ्यांना खाऊ घाला. तुम्हाला जर एकदा केली तर खरंच असं वाटेल का केव्हा पावसाळा येईल आणि केव्हा रानभाजी येईल आणि केव्हा आम्ही खाऊ.
आणि मस्त टेस्ट होती. मी पण एक दोन घास खाल्ले, खूप छान आणि खूप सुंदर लागली आणि खाल्लीच पाहिजे, पौष्टिक पण असते.
हो हो,
तर ही तुम्हाला बाजारात कुठेही भेटली तर नक्की घ्या आणि आवर्जून तुम्ही कराच. खूप सुंदर होती. मला वाटलं एवढी थोडी कडू लागते का आंबट लागते काय, कारण की कधी खाल्ली नाही. मी गेली होती बाहेर तर मग मी घेऊन आली, पण खूप सुंदर अप्रतिम लागली. त्यातलं अजून एक भाजी आणलेली मी, तर त्या भाजीचं नाव काहीतरी पिंबडीचा राजगिरा काहीतरी बोलले ते, जे ज्यांच्याकडून मी घेतली तीही तशीच करायची, तीही खूप सुंदर लागेल.
राजगिरा.
ते म्हणे नागलीची भाकर. आणि तुम्हाला मी बोललीच नागलीचं पीठचा थोडासा प्रॉब्लेम झाला. नागलीचं पीठ आम्हाला वाटलं आहे पण ते खिशीचं आहे, तर आता आम्ही ते पण दळून आणू छान आणि ती ही भाकर करू
तर आम्ही ज्वारीचीच भाकरी बरोबर खाल्ली, पण छान लागली.
सुंदर.
हो,
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.